नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. ह्या व्हिडिओला जवळजवळ 2 आठवडे होऊन गेले बरं का. काय झालं, ताई घरी आलेल्या त्यावेळेस हा व्हिडिओ केलेला होता, पण अपलोड करायला झालाच नाही, कारण मध्यंतरी मी वर्कशॉपला पण गेलेले. सो आज हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आज मस्तपैकी सकाळ सकाळी आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. त्यासाठी बघू शकता वांग्याला चांगले काप करून घेतले, वांगे स्वच्छ धुवून. नंतर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि तेल लावले वांग्याला. नंतर आता चूल काही आपण रोज पेटवत नाही, त्यामुळे गॅसवर अशा पद्धतीने वांगं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. बाकी तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला subscribe करा. वांगी बघू शकता किती छान पद्धतीने आपण भाजून घेतली आहेत. नंतर कढई घ्यायची आहे. कढई चांगली तापली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा जरी महाग असेल तरी 2 बारीक चिरलेले कांदे आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, ज्यामुळे वांग्याच्या भरताला खूप छान चव येते. आता वांग्याचं भरीत करताना वांग्याच्या भरताचे 2 प्रकार आहेत बरं का. एक म्हणजे परतून वांग्याचं भरीत करू शकतो, नाहीतर कच्चं कांदा वगैरे टाकून फक्त वांगी शिजवून आपण त्याच्यामध्येही करू शकतो. तर हे मी आता परतलेल्या वांग्याच्या भरताची रेसिपी शेअर करत आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर व्हायला लागला की ह्याच्यामध्ये थोडासा आपल्याला घाटी मसाला टाकायचा आहे आणि परत हे देखील मिक्स करायचं आहे. आता आपल्या आवडीनुसार कोणताही गरम मसाला आपण इथे टाकू शकतो. थोडासा मॅगी मसाला किंवा घरकुलचा मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर जे वांग्यांचे आपण भाजून सोलले होते ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही अगोदरच ही बारीकही करू शकता, नाहीतर अशा पद्धतीने कढईमध्ये टाकूनही बारीक करू शकता. वांगी शिजल्यामुळे लगेच हे काम होऊन जातं. छान परतून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे छान बारीक करून परतून घेतले. नंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं असतं. दुपारच्या वेळेस हे सर्व झालं, जेवण वगैरे करून घेतलं. मग मी थोडे गोट्यात गेलेले, कारण थोडंसं शेण पाहिजे होतं घरामध्ये, थोडं उंदरांनी पोखरलेलं ते. तर बघितलं तर म्हटलं आल्यासारखं आता हेतील ही गोटा साफ करून घ्यावा. बघू शकता हे नवीन वासर आता मिस्टरांनी घेतलेली होती. तर हे झाडताना मला खूप भीती वाटत होती. नवीन वासरं होती आणि छोटी होती, चुकून लात वगैरे मारतील असं मला वाटत होतं. पण खरं सांगू का, ह्यांनी थोडीसुद्धा लात वगैरे मारली नाही. खूप छान अशी वासरांची पिल्लं होती.
तर झाडू मारताना हे माझ्याकडे बघत होतं की नक्की काय करते. तर बघू शकता सर्व प्रकारचं झाड, सर्व जागेवरचं झाडू मारला आहे. आता दिसतंय ना छान, पण झाडलं तरी थोड्या वेळाने ते आहे असंच करतात. नंतर हा कचरा मी एका साईडला गोळा केला होता, तर आपण बाहेर उकरंड्यामध्ये नाही तर बाहेर उकरंड्यामध्ये टाकून द्यायचं आहे. नंतर घरी आले थोडंसं शेण घेऊन, तर बघितलं तर घराबाहेर खूपच गर्दी होती. ती कशामुळे तर भाऊजींच्या गाडीचं काम चाललेलं म्हणून. पण भाऊजी तर तिकडे बैलगाड्यांची शर्यत बघण्यात बिझी होते. थोड्या वेळानंतर त्यांची कामं चाललीच होती. मग मी घरात जाऊन जी बिळं पडलेली होती ती बिळं मोजून घेतली. अशा पद्धतीने दगड घालायचा प्रयत्न केला. आणि ही मंट्याची फेवरेट जागा असल्यामुळे मंट्या म्हणत होता ही मुजवू नकोस. प्रत्येक दगड लावताना मध्ये मध्ये करत होता, कारण त्याला तिथे खेळायला आवडतं, तिथून माती निघते म्हणून. तर मुजवायच्या अगोदर बघू शकता बीळ केवढा मोठा होता. आता त्याला नंतर मातीनेही लिपायला लागेल, नाही तर सिमेंटने. दुपारनंतर बघू शकता हे किचनवरचा वरचा बेस आहे ते बघू शकता. इथेही उंदरांनी भरपूर धुमाकूळ घातलेला. म्हटलं ह्यालाही चांगलं सारवून घ्यावं. मग शेण घेतलं आपण जसं शेणकाला करतो त्या पद्धतीने.
नंतर हे सर्व सारवून घेतलं वरचं. पण बघू शकता माती ह्याच्या माती असली होती ना की ह्याच्यावर शेणकाला बसतच नव्हता. खूप वैताग आला. जवळजवळ 1-1.5 तास माझा ह्याच्यामध्येच गेला. कसं तरी हे करत मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून टाकून हे करण्याचा प्रयत्न केला, सारवण्याचा प्रयत्न केला. अगोदर छान होतं ना, प्रत्येक घरी म्हणजे आपण सारवून वगैरे काढायचो, मस्त घरं असायची. माझ्या लहानपणी तर मी त्यावेळेस बघायची, मला खूप आवडायचं सारवायला. पण आता सर्वीकडे सर्व जागी लाद्या वगैरे आहेत, एवढी जागा आहे जिथे मला सारवायला भेटतं. ते सारवून झाल्यानंतर संध्याकाळी गावचा बाजार होता, बाजारात गेले. बघू शकता घेवड्याच्या शेंगा, वांगी, गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, मुळा आणि मोड्याची शेंगा, पावटा हे सर्व आणलं होतं. बाकी आजचा व्हिडिओ.